सातारा जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचनेर वंदन येथे शेतकरी संघटनेचे पदाधिकारी राजेंद्र बर्गे पाटील यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शिबिर व वीरमाता पत्नी यांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी सातारा जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती Sunil Tatya Katkar, advocate Ankush Jadhav, Balasaheb Kharat, Amol Tangde, R Y Jadhav, Balasaheb Kharat, Shafi Inamdar, Ravin Ravindra Patil, Suvarnatai Patil, Vidya Barge, Nandini Gaikwad, Deepali Bhosale, Sharad Jadhav, Tatyasu Sawant, Rajendra Barge, Deepak Barge, Sudhir Barge, Datta Barge, Datta Patil, Ravindra Wagh, Sachin Barge, Amit Sapkal, Nilesh Barge, Santosh Barge, Sunil Kadam, Ashok Jagtap, Sharad Ingale, Abhijit Kamble, Sheetal Thorat, Tarka Kende, Dhanashree Bagade, Mangesh Ghodse, Ashok Jagtap, Hemant Sawant आदी पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. सुनील तात्या काटकर यांच्या हस्ते जिल्ह्यातील वीरमाता व पत्नी यांचा सन्मान करण्यात आला. अनेकांनी मोफत नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी सुनील काटकर यांनी वीरमाता व पत्नी यांच्या समस्यांचा निपटारा करण्यासाठी खासदार उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत जनता दरबार आयोजित करणार असल्याचे आश्वासन दिले.
राजू बर्गेंना उदयनराजे मित्र समूहापासून समूहाकडून मनापासून धन्यवाद देतो की श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांचा वाढदिवसच असो किंवा वर्षभरामध्ये वेगवेगळे सामाजिक, शैक्षणिक, लोकांच्या उपयोगी असणारे उपक्रम राबवून ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कार्यक्रम घेतात. म्हणजे नुसतं चिंचनेर गावापुरतं मर्यादित त्यांचं विश्व नाही, तर जिल्ह्यामध्ये शैक्षणिक उपक्रम त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं राबवलेले आहेत. आज या ठिकाणी त्यांनी वाढदिवसाचा औचित्य साधून नेत्रशिबिर, लोकांना डोळ्यापासून काय आजार असतील त्याच्यावर उपचार वगैरे करण्यासाठी, कारण ग्रामीण भागातल्या लोकांना सातारला जाऊन उपचार करणं काही लोकांना अशक्य असतं, पण त्या लोकांना उपचार करण्यासाठीची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिली. आणि मेन आणि अत्यंत महत्त्वाचा, सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा, सगळ्यांच्या हृदयात स्थान असलेला, आमच्या देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्या जवानांच्या वीर पत्नींचा सन्मान तुम्ही करताय. खऱ्या अर्थानं महाराजांचा वाढदिवस साजरा झाल्यासारखा आहे.
आमचे मित्र ॲडव्होकेट अंकुश जाधव, बाळासाहेब खरात, अमोलभाऊ तांगडे ही सगळी मंडळी राजूच्या कार्याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेली आहेत. वीर पत्नी म्हणजे ज्यांनी देशासाठी आपली प्राणाची बलिदान दिलं, आहुती दिली आणि वीर पत्नी म्हणून त्यांच्यावर जो प्रसंग ओढवलेला आहे तो तुम्ही आम्ही कोणच सहन करू शकत नाही. परंतु एखादा जवान शहीद झाला, वीर झाला, वीरमरण प्राप्त झालं तर संपूर्ण जिल्ह्यातल्या कुठल्याही किंवा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात कुठेही जरी कुठलाही जवान असला किंवा देशातला असला तर आपल्या अंगावर काटे आल्याशिवाय राहत नाही. कारण देशासाठी आपल्या प्राणाचं बलिदान केल्यानंतर आमच्या ज्या भगिनी आहेत त्यांना वीर पत्नी म्हणून सन्मानित केलं जातं. खरं बघितलं तर असा प्रसंग कोणाच्याच वाट्याला येऊ नये, परंतु वीर पत्नी होणं सुद्धा एक म्हणजे एक म्हणजे ह्या गोष्टी बोलून दाखवणं उचित ठरणार नाही, परंतु तो सुद्धा एक तुमचा सन्मान आहे. देशासाठी आपण आपलं जीवन जगत असताना उर्वरित आयुष्य आपण असंच घालवायचं समाजामध्ये. समाजामध्ये समाज वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहत असतो, परंतु तरीसुद्धा या सगळ्या गोष्टीवर शासनाने आणि खास करून सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवत असणाऱ्या लोकांमध्ये एक आरवायसर जनजागृती झाली आणि ती जनजागृती झाल्यामुळं मला वाटतंय आता जो त्यांच्याप्रती रिस्पेक्ट किंवा सन्मान आहे ते एक त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आदराचा आहे. आणि मला निश्चित खात्री आहे आज जो राजू बर्गे तुम्ही वीरपत्नीचा या ठिकाणी सन्मान केला त्याबद्दल मनापासून तुमचं उदयनराजे मित्र समूहाच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. पाठीमागे एकदा एक वर्षापूर्वी आर वाय जाधव सर आपण संपूर्ण महाराष्ट्रातल्या कराडमध्ये वीर ज्या पत्नी होत्या त्यांचा फार मोठा सन्मान केला होता. भविष्यामध्ये सुद्धा महाराजांच्या वाढदिवसामध्ये वाढदिवसाला आपण मोठ्या स्वरूपात एक चांगला कार्यक्रम घेऊन आपण या सर्व आपल्या भगिनींचा त्या ठिकाणी सन्मान सत्कार करू. दिवसभर कार्यक्रम चालले, तुमचे उपक्रम चालले, एवढ्या वेळेला सुद्धा वेळ होऊन सुद्धा मोठ्या संख्येनं तुम्ही माता भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. आणि हा छोटेखानी जरी कार्यक्रम असला तरी याची किंमत होऊ शकत नाही अशा पद्धतीचा कार्यक्रम राजू बर्गे पाटील तुम्ही, तुमचे सरपंच, उपसरपंच, आमचे दत्ता पाटील मला वाटते वाट बघून गेले असणार, ही सगळी मंडळी तुमचे सहकारी आवर्जून कार्यक्रमाला तुमच्या गावात ज्यांनी बँकेचे मॅनेजर म्हणून काम केलं ते अशोकराव जगताप आहेत. ही सगळी मंडळी तुमच्या प्रेमाखातर या ठिकाणी आली आणि महाराजांचा वाढदिवस खऱ्या अर्थानं, कारण महाराजांना आवर्जून म्हणजे तुमचा कार्यक्रम बघितल्यानंतर ताई महाराजांनी राजूचं कौतुक केलं होतं की चांगला उपक्रम राबवत आहे, एक आगळा वेगळा उपक्रम राबवत आहे. त्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांच्या वतीनं मी राजू बर्गे पाटील त्यांचे सर्व सहकारी यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं, तुमच्या सर्वांच्या वतीनं उद्याच्या श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाला हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपल्याकडून, आमच्या वीरपत्नींकडून किंवा आपल्या आपण सगळ्या भगिनी, माता भगिनी या ठिकाणी जमलात, तुमच्या सदिच्छा व शुभेच्छा मी महाराजांना महाराजांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. आणि एक सूचना मांडली की जसे जनता दरबार भरवले जातात तसं छत्रपती उदयन महाराजांच्या नेतृत्वाखाली आपण वीरपत्नींसाठी खास एक दरबार भरवू की त्याच्यामध्ये अडीअडचणी त्यांच्या तर ती तारीख निश्चित ठरवली जाईल आणि पेपरच्या आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्ध केली जाईल. त्यावेळेला मोठ्या संख्येनं आपल्या भगिनी त्या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या ज्या काही शंका कुशंका किंवा काय अडचणी असतील त्यावर आपल्याला महाराजांच्या माध्यमातून मात करता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला बोलवलं, आमचा सगळ्यांचा मान सन्मान केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.